नमस्कार मित्रांनो, मी nitin gopal आपलं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माझी property दाखवतो. आमची property तुमचे आमची किती property दाखवतो. आमची कलमं आहेत सगळ्या, आईने दादा तिकडे साफसफाई करायला गेलेत आणि मी मस्त आता मागून टाकलो. मी निघालोय म्हणजे मागून, आणि मी काय काम करणार नाही आज अजिबात. मी आधीच सांगितलं, हात लावणार नाही कशाला, फक्त बघून येणार. चला तर बघ जाऊया आणि बघूया नेमकं काय प्रकार चालू आहे. चला, एकदम डेंजर अशी वाट आहे. पाऊस पडलाय ना पूर्ण, आता सगळे दिंडे वगैरे सगळी अडचण सगळं रुजायला लागलंय. बघा, जिथं गवत नाही तिथं हे असं सगळं रुजलेलं असतं. उन्हाळ्याची वाट कशी एकदम साफ होती, आता सगळी पानं वगैरे पडून ना खाली पूर्ण हे झाले, म्हणजे काय म्हणतात कुजलाय पातेरा. हे बघा वाट बघा कशी डेंजर आहे. ओ काठी लागली होती. हे बघ, इथून जायचं म्हणजे बापरे. माणसं आहेत. मी व्हिडिओ सांगितलं आमची property भरपूर आहे एवढी.
काय मला लावलेलं ह्याच्यात.
बघा ह्या आमचा कलाम आहे, कलामचं पान पिकलं. हा आमचा कलाम, यंदा दोनशे आंबा काढलेले ह्या आम कलमाचं. अय, जमिनीपर्यंत टेकलं होतं. आहे आहे ह्या कलमाचं काढलंस किती? हा हा दोनशे आंबे आहे. दोन कलमांचं मिळून दोनशे आंबे काढलेले, म्हणजे एका कलमावर शंभर आंबे लागलेले. हे बघ कलाम साधं ना मग. हे बघा दोनशे आंबे काढलेले, दोनशे, ह्याचे शंभर आणि ह्याचं शंभर. होय ना? आहे आहे व्हिडिओ चालू असला की आहे बोलत नाही. ही आहे कोकणातली खरी property. हा सगळा पैसा रुजलेला आहे. बोललीस मगापासून बोललीस नाही, आता property दाखवायला लागल्या बोलायला लागलीस तिकडनं अडचण बिडचण आहे म्हणून. ही property, हाच तो पैसा. ह्या पैशात अडकल्यावर काटा लागून माणूस फाटू शकतो.
हे बघा, वाटेतून जात असताना इथं ना कुणीतरी खड्डा खांदलेला दिसतोय. हे जंगली श्वापदाचं काम असणार आहे, कारण इथं काजू बिजू लागवड काय झालेली नाही. एकच वाटत खड्डा पडलेला आहे. आपल्याला शिस्तीत घरात जायला पाहिजे. आणि इकडं जाळ दिसते ना, मी लहान होतो तेव्हा, पहिलीत होतो दुसरीत होतो मला आठवत नाही, पण ह्या जालीत नाही मोठा अजगर मारला नाही आता आमच्या वाडीतल्या माणसाने. तर बघा इथं पण कुणीतरी खड्डा खणलेला आहे. मला वाटतं जंगलात पण कोणतरी कॉन्ट्रॅक्ट घेतं खड्डे मारायचे. चला, मच्छरनी फोडला मला, मुर्दी ती property बाजो घरात जातो. काय माहिती आहे, बरेच जण आपलं चॅनल बघतात पण आपल्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब करत नाही. फक्त व्हिडिओची मजा घेता तुम्ही लोक, जे सबस्क्राईब करत नाहीत ते. काय झालंय काय तुम्हाला? फक्त सबस्क्राईब करायचंय, काय दुसरं करायचं नाही. घंटा दाबायची असली तर दाबा, माझा व्हिडिओ आवडत असली तर, काय जबरदस्ती नाही कोणची, पण सबस्क्राईब करा, जरासं कमी पडतायत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. एवढं काय मजा नाही व्हिडिओ त्याच्या. ठीक आहे, जातो घरात, मच्छर जो पडला जलताय जो उगाच गेलो माझ जवली property.